वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू असताना महिंद्रा कंपनीत कामाला जाणाऱ्या कामगार असलेल्या दोन मित्रांच्या धावत्या दुचाकीवर झाड पडलं. या घटनेत दोघांचा मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दिनांक बारा तारखेला दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास सातपूर औद्योगिक वसाहतीतील टपारिया कंपनीजवळ घडली. गौरव भास्कर रिपोटे, वयवर्ष एकवीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, नाशिक रोड, सम्यक निलेश भोसले, वयवर्ष एकोणावीस अशी मृत्यू झालेल्या दोघांची नावं आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार गौरव आणि सम्यक दोघेही मित्र आहेत. दोघेही महिंद्रा कंपनीत कामाला होते. दोघे सातपूरमध्ये भाड्यानं रूममध्ये राहत होते. महिंद्रा कंपनीत दोघे एकाच वेळी कामाला जात होते. सोमवारी नेहमीप्रमाणे दुपारी तीन वाजेदरम्यान दोघे ॲक्टिवावरून महिंद्रा कंपनीत जाण्यासाठी निघाले. गौरव ॲक्टिवा चालवत होता. दोघे सातपूर औद्योगिक वसाहतीतील टपारिया कंपनीजवळ आले. त्यावेळी अचानक मोठे झाड दुचाकीवर पडले. गौरवच्या अंगावर झाड पडल्यानं त्याच्या चेहऱ्यास आणि डोक्यास गंभीर दुखापत होऊन तो बेशुद्ध झाला.
जे काही दुःखाचा डोंगर ह्या दोन्ही परिवारावर कोसळला आहे ते दुःख भरून निघणं अशक्य आहे. कारण या परिवारातील कर्ता पुरुष खऱ्या अर्थानं गमावल्याची भावना त्या परिवारामध्ये आहे आणि प्रशासनाच्या महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे खऱ्या अर्थानं हे निष्पाप बळी बळी गेले असं आम्हाला वाटतंय. खरं तर गुलमोहराचे झाड लावणं ही चुकीची बाब आहे आणि कुठल्याही प्रकारची त्याची निगराणी असेल किंवा आता वस्तुस्थिती आपण जर बघितली काय बाबा ज्या झाडांची अवस्था अशी दयनीय झालेली आहे त्या प्रकारे त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही, त्याची त्याची छाटणी झाली नाही. अजून तर मेन पावसाळा येणं बाकी आहे आणि अशा जे काही आता हे जे दोन बळी गेलेले आहेत, आम्ही बळीच म्हणू त्याला, कारण हे निष्पाप बळी गेले, त्यांच्या परिवारावर जो काही अन्याय झाला आहे तर प्रशासनाने पुढे येऊन त्या परिवारातील नातलगांना एक नोकरी त्यांनी द्यावी अशी आमची रास्त मागणी आहे.
त्यास तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी तपासणी करत त्यास मृत घोषित केले. या दुर्घटनेत सम्यक गंभीर जखमी झाला. त्याला उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी दोघांच्या मित्रांनी मदतीसाठी धाव घेतली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.